महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आता भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिलाय. सध्या कुठं साखरपुडा झालाय, भविष्यात कदाचित लग्नही होईल, अशी टिप्पणी मनसेचे प्रवक्ते अविनाश अभ्यंकर यांनी केली. भाजपला दिलेल्या पाठिंब्यामुळे मनसेवर कोणत्याही राजकीय मर्यादा आलेल्या नाहीत, असंही अभ्यंकर यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय 15 दिवसांपूर्वी जाहीर केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर देशपातळीवर घडणाऱ्या संभाव्य राजकीय घडामोडी लक्षात घेऊनच राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्याचं बोललं जातंय. या पार्श्वभूमीवर मनसे प्रवक्ते अविनाश अभ्यंकर राज्यव्यापी दौरा करत आहेत. आज त्यांनी Kolhapur मध्ये मनसे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. भविष्यातील अधिक चांगल्या राजकीय संधींचा विचार करूनच राज ठाकरे यांनी भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय, असा खुलासा अभ्यंकर यांनी केला. आता कुठं आमचे 33 गुण जुळले आहेत. सध्या आमचा साखरपुडाच झालाय. लवकरच कदाचित लग्नही होईल, असं सांगून त्यांनी मनसेच्या वाटचालीचे सूचक संकेत दिले.
सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश दिला होता बिनशर्त पाठिंब्याचा, त्याच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वयक म्हणून अनेक नेत्यांची, सचिवांची नेमणूक झालेली आहे आणि सातारा, सांगली, Kolhapur आणि हातकणंगले ह्याच्याकरता माझी नेमणूक झाली होती. त्याप्रमाणे काल सांगलीतील बैठक झाली, मेळावा झाला. आज आमचा Kolhapur मधील आमची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि दोन्ही उमेदवार जे आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि जे राजसाहेबांनी आम्हाला सूचना केल्या होत्या त्या सर्व ह्या महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितलेले आहेत की कशा प्रकारे काम करायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला लोकांपर्यंत जायचं आहे आणि संपूर्ण मानसन्मान ठेवूनच स्वतःचा, पक्षाचा तुम्हाला हे काम करायचं आहे.
मनसेमध्ये कोणत्याही प्रकारची गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. उपद्रवी कार्यकर्ता, पदाधिकाऱ्यांची चौकशी करून हकालपट्टी केली जाईल, असा इशाराही अभ्यंकर यांनी दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मनसे स्वबळावर लढवणार असल्याचा दावाही अभ्यंकर यांनी केलाय. गेल्या 18 वर्षात हा पक्ष सत्तेपर्यंत पोहोचू शकला नाही. संघटनात्मक बांधणी बळकट झाली नाही, अशी कबुली देत अविनाश अभ्यंकर यांनी खंत व्यक्त केली. मात्र भविष्यात या सर्व चुका सुधारल्या जातील, अशी त्यांनी ग्वाहीही दिली. पत्रकार परिषदेला मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, नागेश चौगुले, प्रसाद पाटील, विजय करजगार, अभिजित राऊत, राजू जाधव, अभिजित पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.